तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
शैक्षणिक शुल्कासाठी मुजोर संस्थाचालक दाम्पत्यांनी घेतला पालकाचा बळी. इयत्ता तिसरीमध्ये शिकत असलेल्या आपल्या मुलीची टीसी मागण्यासाठी गेलेल्या एका बेचाळीस वर्षीय कीर्तनकाल कीर्तनकार पालकास झिरो फाटा येथील बाळकृष्ण हायटेक निवासी शाळेच्या संस्थाचालक पती पत्नीसह कर्मचाऱ्यांनी दाखला व ॲडमिशन घेतेवेळी भरलेल्या पैशाची मागणी केल्याने व उर्वरित पैसे न भरल्याचा राग मनात धरून केलेल्या बेदम मारहाणीत त्याचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना गुरुवार रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात मयताचे नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून संस्थाचालक पती पत्नीविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जगन्नाथ पांडुरंग हेंडगे, वय वर्षे बेचाळीस, राहणार उखळद, तालुका जिल्हा परभणी असं त्या मयत कीर्तनकार पालकाचे नाव आहे. जगन्नाथ हेंडगे यांनी आपल्या नऊ वर्षीय मुलीला इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या मुलीला झिरो फाटा येथील बाळकृष्ण हायटेक निवासी शाळेत नुकताच प्रवेश घेतला होता. मात्र मुलगी आई वडिलांना सोडून राहत नसल्याने हेंगडे हे गुरुवारी दहा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांचे नातेवाईक मुंजाजी हेंडगे यांच्यासह दुचाकीवरून पूर्णा तालुक्यातील एरंडेश्वर शिवारात झिरो फाटा परिसरातील बाळकृष्ण हायटेक निवासी शाळेत मुलीची टीसी घेऊन जाण्या जाण्यासाठी आले होते. दरम्यान जगन्नाथ हेंडगे हे शाळेच्या आतमधील मुख्य कार्यालयात गेले. त्यानंतर ते पंधरा ते वीस मिनिटांनी कार्यालयातून घाबरलेल्या अवस्थेत आरडाओरडा करत बाहेर पडत सोबत असलेल्या मुंजाजी यांना विचारल्यावर सांगितले की मुलीची टीसी घेऊन जाण्यासाठी पूर्ण फीसची मागणी केली. मुलगीच शिकणार नाही तर फीस कशामुळे देऊ असं म्हणताच संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांचे हिंगोली जिल्हा परिषदेचे माजी सब सभापती असलेल्या पत्नीनेही लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. दरम्यान त्याच वेळी त्यांचे या पाठीमागून पळत आलेल्या दोघांनी माझी उर्वरित रक्कम दे असं म्हणत लाथाबुक्क्यां बुक्क्याने बुक्क्याने मारले व नाटक करू नको, एकतर पैसे देत नाहीस असं म्हणून याला इथून घेऊन जा असं मला म्हणून परत जगन्नाथ जगन्नाथच्या जगन्नाथला मारहाण करत खाली पाडले. त्यावेळी संस्थाचालक हे पत्नीसोबत बाहेर येऊन तुम्ही गेले का नाही, हा हरामखोर मला चावला असे म्हणून येथून निघून जा, नाहीतर तुमच्यावर केस करतो असे म्हणून पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये बसून निघून गेला. घडलेला प्रकार रोडवरील लोकांनी पाहून जखमी जगन्नाथ हेंडगे यांना एका ॲटोमध्ये रुग्णालयात उपचारासाठी परभणीकडे पाठवले. जगन्नाथ हेंडगे यांना चव्हाण व त्यांची पत्नी यांनी ॲडमिशन घेतेवेळी भरलेल्या पैशाची मागणी केल्याने व उर्वरित पैसे न भरल्याचा राग मनात धरून जोराची मारहाण केल्याने त्यास जबर मार लागून तो जागीच बेशुद्ध पडल्याने मी त्यास दवाखान्यात नेईपर्यंत मरण पावला होता, अशी फिर्याद मयतेचे नातेवाईक मुंजाजी रामराव हेंडगे यांनी पूर्णा पोलिसांना पोलिसांना कळवले. यावरून पोलिसांनी बाळकृष्ण हायटेक निवासी शाळेचे संस्थाचालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नी यांच्यासह इतना इतरांवर गुन्हा गुन्हा नंबर दोनशे अठ्ठ्याण्णव कलम एकशे तीन, एकशे पंधरा, एकशे बावन्न नुसार गुन्हा दाखल केला आहे. तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास गोबाडे हे करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.